कोरोना या जागतिक आरोग्य संकटाच्या काळातील घटनेवर आधारित ग्रामीण भागातील वास्तव मांडत समाजात जनजागृती तसेच शेतकरी कुटुंब आणि गावाचा सामाजिक संदेश देणारा कोरोना टू गाव या लघुपटाची निर्मिती अकोट कला मंचने केली. नुकताच या लघुपटाचे प्रदर्शन प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांच्या हस्ते ऑनलाईन करण्यात आले. हा अस्सल लघुपटाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. विशेष म्हणजे या लाईव्ह प्रदर्शन कार्य अकोट येथील कलामंचचे योगेश वाकोडे या ल युवकाने लघुचित्रपटाची निर्मिती केली आहे. चित्रपटात बहुतांश शेतकऱ्यांच्या मुलांनी अभिनय केला असून कोणताही खर्च व उत्पन्नाचे साधन म्हणून हा लघुचित्रपट बनवण्यात आला नाही. या जनजागृती लघुपट चित्रपटाच्या माध्यमातून काही शेतकरी कुटुंबातील वास्तव, शेतीचे महत्त्व हे कोरोना या महामारी संकटात उजळून निघाले. नोकरी व लग्नाचे चिंताजनक परिस्थिती व काही मुलीचा शेतकरी नवऱ्याबद्दलचा दृष्टिकोन पाहता शेतीचे महत्त्व, कोरोनापासून प्रत्येकाचे आरोग्य, गावाचा विकास, गावात आपुलकी, काळजी, स्नेहाचे नाते, शहर व गावातील हवा पाणी बदल रेखाटला आहे. या लघुपटात ओघवत्या भाषेत संवाद बोलके आहेत. तालुक्यातील पिंपरी जैनपूर या गावात चित्रपटाचे शूटिंग व शेतकरी कुटुंब व बहुतांश गावकऱ्यांचा समावेश आहे. समाजासाठी जनजागृती म्हणून काम करणाऱ्या प्रत्येकाने स्वतःजवळील साधनसामुग्री वापरत योगदान दिले आहे. अकोट कला मंच प्रस्तुत कोरोना टू गाव या लघुचित्रपटाचे निर्माता योगेश वाकोडे, दिग्दर्शक विकास आप्पा कुरवाडे, हरीश ढवळे, कथालेखक विजय शिंदे, सहाय्यक संदीप ढोक, आदर्श अग्रवाल, रवी पवार, परीक्षित बोचे, अमोल नगरे, मोहन परळकर, महेंद्र सोनोने, विशाल तट्टे, अतुल मानकर यांनी केले. तर अभिनय गीताई भगत, भास्कर भगत, भोजराज भगत, विजय शिंदे, अनंता भगत, ज्ञानेश्वर पखान, प्रशांत भगत, गौरव भगत, दीपक भगत, गोधन बानेरकर, श्याम कोल्हे, नामदेव बानेरकर, वैभव भगत, अरविंद बानेरकर, लकी इंगळे यांनी केला आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.